त्यांच्या पोलीस कोठडीची कुठली आवश्यकता नव्हती. मुळामध्ये FIR जर पाहिला तर FIR मध्ये त्यांच्याकडे जप्ती करण्यासारखं काही नसतानाही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनं कोर्टासमोर जे सांगितलेला विषय आहे त्यांच्याकडनं जप्ती करायचे, ते अतिशय चुकीचा विषय. मुळामध्ये हा जो FIR नोंदवत असताना जे कलम लावण्यात आले खंडणीची, खंडणी मागितली आणि खंडणी दिली आणि खंडणी घेतली, याच्यामधले वेगवेगळे प्रकार BNSS कायद्यात नवीन कायद्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये 308 2 3 4 5 लावलेले आहेत. मुळामध्ये या प्रकरणा या FIR मध्ये 308(5) हे लागू होत नाही. ते लागू होत नसताना ह्याच्यामध्ये 308(5) लावलं की मुळात चुकीचं आहे. म्हणजे मी आपल्या मीडियामार्फत मी सर्वांना आव्हान करतो की जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम 308(5) पाहावं आणि FIR पाहावं. हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ती महाराष्ट्रासमोर येईल. जे या ठिकाणी जे चालू आहे की कस्टोडियल इंट्रोगेशनच्या अनुषंगाने जे मुद्दे मांडले त्याला गृहीत धरून कोर्टाने जरी 14 दिवसाचा PCR दिला असला तरी परंतु या प्रकरणामध्ये जी पार्श्वभूमी आहे ही सगळी परिस्थिती जर पाहिली तर कोर्टाने आज जरी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नसलं तरी कदाचित आमचा जो या आज जो कोर्टासमोर युक्तिवाद झाला आहे कदाचित तो 14व्या दिवशी PCR संपेल त्या दिवशी तो कन्सिडर करण्यात येईल.
सर समोर बघा.
परंतु मी आपल्या या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो, जे कुणी कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम 308(5) पाहावं आणि FIR पाहावं. मला असं वाटतं की हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ती महाराष्ट्रासमोर येईल. आणि
पण यातला एक महत्वाचा दुसरा मुद्दा असा आहे
पण सरकारी वकिलाच्या
पण थोडे
तो म्हणजे हत्या
वतीनं अॅट्रॉसिटी
पण त्यांच्यामध्ये तिन्ही
प्रकरणाचा तपास होणार आहे.
आणि खुनाच्या संदर्भात
प्रकरण आहेत, तिन्ही प्रकरण एकमेकाशी जोडले.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचा सुद्धा तपास करणार आहे.
क्लब केली जाते, क्लब केली जाते.
चुकीचा त्या प्रकरणामध्ये त्या बाबतीमध्ये चुकीचा युक्तिवाद करण्यात आलेला आहे. मुळामध्ये जे दुसरा जो गुन्हा होता अट्रॉसिटी आणि पूर्वी झालेला त्याच्यामध्ये दोषारोप पत्र न्यायालयात दाखल झालेलं आहे.
खुनाचा
आणि दुसरी महत्त्वाची बाब, त्यांनी जरी तपासामध्ये असं म्हणत असतील की त्या प्रकरणाच्या संदर्भात जो विषय आहे तो तपासाचा भाग आहे, आज त्याच्यावरची टिप्पणी करणं संयुक्तिक होणार नाही. परंतु आज प्रथमदर्शनी जो खंडणीचा FIR आहे त्यामध्येच त्यांना कोर्टामध्ये हजर केलं आणि त्याच्यामध्ये PCR मागितली आणि त्यांना 14 दिवसाची PCR त्या ठिकाणी मंजूर.
ऑडिओ रेकॉर्ड तपासण्यासाठी सुद्धा सांगितलंय.
आपण मीडिया ट्रायलचा उल्लेख केला होता तुम्ही कोर्टामध्ये.
मीडिया ट्रायल करण्याचा उल्लेख केलेला आहे. पॉलिटिकल प्रेशर काय आहे?
याच्यामध्ये मी आज आम्ही जशी वकिली व्यवसाय करतो तसे अनेक खंडणीचे गुन्हे पाहिले, परंतु महाराष्ट्रामध्ये मी पाहिलेलं माझ्या वयातलं म्हणजे मी 2006 पासून वकिली करतो ते आज 2024 आहे. आजपर्यंत कित्येक खंडणीचे गुन्ह्याचे प्रकरणाची हाताळणी केली, परंतु या ठिकाणी मला सांगावंसं मीडिया ट्रायलच्या म्हणजे मीडिया ट्रायल जे आहे की 14 दिवसाची सुद्धा कोर्ट पोलीस कस्टडी देतं. कारण प्रकरण जर पाहिलं तर ज्या गुन्ह्याला 10 वर्षापर्यंत शिक्षा आहे ते पण 308(5) चुकीचं लावलेलं आहे. ते जर लावलं नसतं तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे 7 वर्ष शिक्षा असल्या नोटीसवर त्यांना सोडावं लागलं असतं. अशी परिस्थिती असताना केवळ मीडियाने हे प्रकरण उचलून धरल्यामुळं या प्रकरणामध्ये जे आहे ते जीव आलेला आहे. अदरवाईज अदर दॅन Walmik Karad जर कुणी असता तर याच्यामध्ये अटकपूर्व जामीन सुद्धा झाली असती.
हत्या प्रकरणाची किन्या आहे.
पण मीडिया ट्रायल बरोबर तुम्ही राजकीय दबावाचा मुद्दा सुद्धा मांडताय.
नाही, याच्यामध्ये काय पॉलिटिकल प्रेशर, राजकीय ह्याच्याबद्दल मला मत व्यक्त करता येणार नाही, परंतु जे काय दिसतं टीव्हीला सकाळीला उठल्याच्या नंतर बातम्या ते संध्याकाळपर्यंत ते जर पाहिलं तर निश्चितच खंत वाटते की मीडिया ट्रायलमुळे एखाद्या माणसाला म्हणजे त्या ठिकाणी जर अदर दॅन वाल्मिक कराड, परत रिपीट करतो, अदर दॅन वाल्मिक कराड व्यक्तीवर जर अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला असता तर निश्चित मी एक वकील कायद्याचा अभ्यासक म्हणून सांगतो, त्या ठिकाणी अटकपूर्व जामीन माननीय न्यायालयाने दिली असती.
पण या सगळ्या प्रकरणाला याला मीडिया ट्रायल जरी तुम्ही म्हणत असला तर याला हत्या प्रकरणाची किनार आहे, हत्या झालेली आहे.
ते मी सांगू शकत नाही, ते तपासाचा भाग आहे,
पण कोर्टाचं काय मुद्दा आहे की इतके दिवस हा सगळा वेळ लागलेला आहे, म्हणजे तपासामध्ये कुणाची चूक आहे काय काहीतरी कोर्ट बोट नाही बोट ठेवलं असेल ना कोर्टाने काहीतरी.
ते तपासी अधिकाऱ्याचा संबंध आहे, याच्यामध्ये वकिलाचा किंवा कोर्टाचा काही संबंध नाही. तपासी अधिकारी ते न्यायालयाला सांगतील.
तुम्हाला या पुढच्या काळामध्ये अपेक्षा काय आहे, काय निर्णय येऊ शकतो?
न्यायदेवतेवर सर्वांनी विश्वास ठेवा, न्यायदेवतेवर सर्वांनी विश्वास ठेवा.
म्हणजे
न्यायदेवतेवर विश्वास आहे, न्यायदेवता वाल्मिक कराड माझ्या पक्षकाराला न्याय देईल.
दोन गुन्हे क्लब करण्यासंदर्भातली जी मागणी आहे
ते मी सांगू, ते तपासी अधिकाऱ्याचा भाग आहे, त्याच्याबद्दल मी कुठलंही मत व्यक्त करू शकत नाही.
होऊ शकतं का ते?
आज फक्त खंडणीच्या गुन्ह्याच्या संदर्भात इथं आणलं होतं आणि त्या संदर्भात कुठल्याही न्यायालयामध्ये युक्तिवाद झालेला नाही.
मैं JB Shinde, सहायक सरकारी अभियोक्ता माजलगांव। लेकिन जो ऑफेंस के सीरियसनेस और जो गंभीरता है, इस वजह से मुझे गवर्नमेंट ने यहाँ इस केस में अपॉइंट किया है। आज जो वाल्मीकि कराड जे जो आरोपी है उनको आज कोर्ट के सामने प्रोड्यूस किया। कोर्ट ने उनको 15 दिन की PCR दी है। जो हमने जो मुद्दे रखे थे कोर्ट के सामने कि जो मर्डर हुआ, मर्डर के उसमें क्या उनकी इन्वॉल्वमेंट है, क्या उनका रोल है, और जो 2 करोड़ रुपए की उन्होंने जो एक्सटॉर्शन मनी ये की थी, जो इन्फॉर्मेंट को मांगी थी, उसके संदर्भ में वो जो हम इन्वेस्टिगेशन करना चाहते हैं आयो, उसके लिए 15 डेज की जो PCR है वो कोर्ट ने दी है।
फाइनल is 15 days है, पर जितनी मांग की थी उतनी पूरी हो गई।
तो yes. उतनी, हाँ, जितनी हमने मांग की थी 15 दिन की, और ऑफेंस की सीरियसनेस और जो क्या क्राइम का जो क्राइम के वो जो भी क्राइम हुआ है, मर्डर हुआ है, बाकी एट्रोसिटीज एक्ट है, वो उस हिसाब से कोर्ट ने, हॉनरेबल कोर्ट ने 15
तो सीआईडी को मर्डर और एक्सटॉर्शन दोनों लिंक करना है। So you finding evidences as per that.
not उस विषय में भी उसके जो रिलेशन भी है, क्या कुछ इस आरोपी का कुछ इन्वॉल्वमेंट है, उसके बारे में भी करना है, इसलिए 15 दिन की PCR।
ठीक आहे, ठीक आहे, thank.
Thank you.